Hi friends, Prerna's Homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण लाल भोपळ्याचे घारगे कसे बनवायची ती रेसिपी बघणार आहोत. हे 7 ते 8 दिवस घारगे टिकतात. तुम्ही कुठेही प्रवासाला वगैरे जात असाल तर हे घेऊन जाऊ शकता. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये मी हा किसलेला भोपळा घेतला आहे. तुम्ही हा किसून पण घेऊ शकता आणि कुकरला डायरेक्ट असं वाफवून पण घेऊ शकता. आता हा मी थोडासा शिजवून घेणार आहे. याच्यामध्ये गूळ घेतला आहे. तर गुळाच्या पाण्यामध्येच आपल्याला हा भोपळा शिजवून घ्यायचा आहे. 1 कप गूळ घेतला आहे मी. यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही, आपल्याला गुळाच्या पाण्यामध्येच हा भोपळा शिजवून घ्यायचा आहे. आता गुळाला आपल्या हळूहळू पाणी सुटायला सुरुवात होईल. बघू शकता इथं किती पाणी सुटायला लागले गुळाला. आता इथं हा गूळ पूर्णपणे विरघळला आहे. त्यामध्येच आपल्याला भोपळ्याचा किस हा शिजवून घ्यायचा आहे. हा पूर्णपणे शिजवून असं कोरडा करायचा नाही, आपल्याला थोडंसं असं त्यामध्ये पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला ह्याच्यामध्ये पीठ भिजवता येईल. आता चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी. 1 चमचा इलायची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून टाकायचं आहे. इथं मी किसून जायफळ टाकलेलं आहे. इथं जायफळची पावडर पण मिळते, ती तुम्ही घातला तरी चालेल, अर्धा चमचा. आता हे आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि थोड्या वेळासाठी आपण हे शिजवून घेऊ.
मग थोडंसं ह्याच्यामधलं आपलं पाणी कमी झालं की आपण हे गॅस बंद करून थंड होण्यासाठी ठेवून देऊ. तर बघू शकता इथं आपला हा भोपळा छान शिजला आहे. आता आपण हा बाजूला उतरून घेऊ, थंड होण्यासाठी ठेवू. इथं आपलं हे मिश्रण आपण एका परातीमध्ये ओतून घेऊ. त्यामध्ये आपण आता गव्हाचं पीठ घेणार आहोत. याला काही अंदाज वगैरे असं नाही, प्रमाण वगैरे असं नाही आहे. आपलं त्या बॅटरमध्ये जेवढं पीठ आपल्याला भिजवता येईल तेवढंच पीठ घ्यायचं आहे, थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. त्यामुळे हे अंदाजेच घालायचं आहे. त्या बॅटरमध्ये जेवढं पीठ आपलं हे गव्हाचं भिजून होईल तेवढंच आपल्याला हे घालायचं आहे. आपल्याला त्या बॅटरमध्येच हे आपलं पीठ भिजवून घ्यायचं आहे, पाणी वगैरे वापरायचं नाही आहे. इथं आपलं घारग्याचं पीठ हे भिजवून झालं आहे. आता आपण थोडंसं त्याच्यामध्ये तेल घालून मळून घेणार आहोत.
इथं आपलं घारग्याचं पीठ तयार झालं आहे. आता ह्याचे आपण लगेचच पुऱ्या करायला घेऊ. हे पीठ ठेवून द्यायचं नाही आहे, लगेच करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण इथं आपण गूळ टाकून घेतलं आहे, त्यामुळे गुळाला पाणी सुटण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण हे लगेचच पुऱ्या करायला घेऊया. असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. हे पीठ जास्त सैल पण नको आणि जास्त घट्ट पण नको, जेवढं आपण चपातीचं पीठ आपलं असतं तेवढं तसंच मळून घ्यायचं आहे. आता आपण हे छोट्या छोट्या पुऱ्या करायला घेऊया. आता हे पोळपाटावर आपण लाटून घेऊया. पुरी करताना आपल्याला जास्तही पातळ करायची नाही आहे, थोडी अशी जाडच ठेवायची आहे, म्हणजे आपली पुरी छान फुगून येते. आता इथं आपण थोडेसे खसखस लावून घेणार आहोत. खसखस लावून असे थोडंसं जरासं वरून लाटून घ्यायची. अशाच आपण बाकीच्या पण करून घेऊ. 5-6 पुऱ्या आपण करून घेऊ आणि नंतर मग तळून घेऊ त्या. बघू शकता इथं आपल्या पुऱ्या तयार झाल्या आहेत. आता आपण हे तेलामध्ये तळून घेऊ. इथं तेल तापत ठेवलेलं आहे.
इथं आपल्याला तेल मीडियमच तापून घ्यायचं आहे. त्यामध्ये पिठाचा गोळा टाकल्यावर असा करपून आला नाही पाहिजे. असं फुगून वरती आलं की समजा आपलं तेल हे चांगलं तापलेलं आहे. आता यामध्ये आपण पुरी टाकून घेऊ. इथं आपल्याला लगेचच पलटी करायचं नाही आहे. आपल्याला पुरीवरती थोडं थोडंसं तेल बाजूने टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपली ही पुरी फुगून येते चांगली. बघू शकता इथे आपले घारगे कसे टम फुगले आहेत. दोन्ही साईडने आपल्याला खरपूस असे फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता इथं आपले घारगे कसे छान असे तळून झाले आहेत. आता बाकीचे पण आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. जास्त आपल्याला हे लाल करून घ्यायचे नाही आहेत. तर इथं आपले हे घारगे सगळे तयार झाले आहेत. बघू शकता किती छान झाले आहेत. छान मऊ, लुसलुशीत आणि खुसखुशीत असे झाले आहेत. तुम्ही हे 7 ते 8 दिवस खाऊ शकता. तर कशी वाटली माझी आजची रेसिपी? आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला prerna's Homemade recipe या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.